लोकशाही मार्गाने मला माझा निषेध दर्शवण्याचा पूर्ण अधिकार आहे कोणत्याही प्रकारचा आम्ही लॉ हातात घेतलं नाही घेणार नाही हे स्पष्ट आहे पण मी आज कशासाठी आलेलो आहे इथे की ज्या प्रकारे हे रेल्वेचा कार्यक्रम भारतीय जनता पार्टीने देशाचा कार्यक्रम न बनवता हे भारतीय जनता पार्टीचा कार्यक्रम केलेला आहे म्हणजे सगळ्यांना वगळण्यात आलेला आहे आता माझ्या सोबत शिवसेनेचे दोन नेते आहे तेही त्याचं समर्थन केलेलं आहे की नाही हे रेल्वेने जे केलेले आहे हे चुकीचा आहे समर्थन केलेलं आहे म्हणून आज हे निषेध दर्शवण्यासाठी आम्ही आलो होतो पण आम्हाला रात्री हे सांगण्यात आलं होतं की या ट्रेन जे चालवणारे जे आहे ते फुलंबरीची एक मुलगी आहे म्हणजे आमच्यासाठी सर्वांसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे म्हणजे भारत ट्रेन चालवणारी जे पहिली ट्रेन जे आहे ती चालवणारी म्हणजे ती एक फुलंबरीची आमची एक मुलगी आहे एक बहीण आहे तर आम्ही तिच्या स्वागतासाठी इथे आलेलो होतो आता आल्यानंतर भारतीय जनता पार्टीचे जे जे कार्यकर्ता इथे आलेले आहे तर त्यांचं काम काय झालेला आहे देशामध्ये गल्ली पासून ते दिल्ली पर्यंत त्यांचं काम एकच राहिलेलं आहे की फक्त मोदी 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 हेच करत बसतात म्हणून आज पोलिसांनी ज्या बळजबरीने यांना माझ्या कार्यकर्त्यांना बाहेर काढत असेल काढले असेल तर मी औरंगाबाद पोलिसांना स्पष्टपणे सांगतो की माझी तयारी मुंबईपर्यंत आहे आणि कुठेतरी ट्रेन थांबली आमच्या कार्यकर्त्यांनी थांबवली तर याची संपूर्ण जबाबदारी जे आहे ते औरंगाबाद पोलिसांची आहे आमच्या लोकांना तुम्ही बाहेर काढत असेल तर भारतीय जनता पार्टीचे जे लोक आहेत त्यांनाही त्यांनाही बाहेर त्यांनाही बाहेर काढा म्हणजे हे रेल्वे स्टेशन त्यांची जागीर नाही आहे तुम्ही असा पार्टीजन हे अप्रोच घेऊ शकत नाही की एका पार्टीच्या कार्यकर्त्यांना बाहेर काढणार आणि दुसऱ्या पार्टीच्या लोकांना तिथेच उभे राहून त्यांना जे घोषणा द्यायची ते देणार म्हणजे पोलीस ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता झालेली आहे का हे प्रश्न मला विचारायचं आहे नहीं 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 मुझे ये बताया गया कि पुलिस वाले हैं तो जबरदस्ती गाड़ी में बिठाकर लेकर जा रहे हैं अब अगर वो अगर वैसा अगर कर रहे हैं तो मेरे आधे कार्यकर्ता जो है वो आगे निकल चुके हैं और इसकी पूरी जिम्मेदारी अगर ट्रेन रुकेगी कहीं पर भी ट्रेन रुकेगी तो उसकी पूरी जिम्मेदारी औरंगाबाद पुलिस के ऊपर रहेगी मैंने उनको पहले ही स्पष्ट कर दिया था कि ये आंदोलन हम शांतिपूर्ण तरीके से करेंगे इसके पीछे का एक, एक मकसद है कि दानवे साहब और प्रधानमंत्री कार्यालय ये समझ रहे हैं कि रेलवे इनकी जागीर है रेलवे इनकी प्राइवेट प्रॉपर्टी है पब्लिक प्राइवेट लिमिटेड कंपनी इन्होंने बना दिए है और यहाँ पर इसके उद्घाटन के अंदर सिर्फ हमारे भाजप के लोग रहेंगे ना उनके सहयोगी शिवसेना वाले रहेंगे अगर उन्होंने गलती नहीं किए होते तो रात में एक बजे नई पत्रिका छाप कर क्यों दिए है वजह है कि सबके नाम उसके अंदर शामिल कर दिए गए हैं कहीं ना कहीं तुम्हारी गलती थी और बाकी तुमसे कोई लड़ने की ताकत नहीं रखता है इसलिए नहीं लगता इसलिए नहीं लगता है कि किसी ना किसी को आईटी का डर है किसी को ईडी का डर है किसी को सीबीआई का डर है मैं डटकर खड़ा हूं और मैं दिल्ली तक रेलवे के, के लिए कई मरतबा आवाज उठा चुका हूं ये भारतीय जनता पार्टी के लोग जो मोदी मोदी का नारा लगा रहे हैं वो भी यूट्यूब के ऊपर जाए और देखे कि इम्तियाज जलील जब लड़ रहा था अपने मराठवाड़ा के विकास के लिए तो इनके खासदार और इनके नेते वहां पर सिर्फ टेबल बजा रहे थे मोदी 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 करके तो वही काम तुम करते रहिएगा मेरी लड़ाई मराठवाड़ा के विकास के लिए जारी रहेगी बीजेपी की कई सारी महिलाओं ने आपका घेराव भी करने की कोशिश देखिए यही तो खास बात है ना उसके अंदर महिलाओं को आगे कर रहे थे मी सोसा की कोण आया होत मर्थ थांबवली जाणार का कारण तुम्ही म्हणताय तुम्ही काही लोक आता मी मला फोन आला होता की आमचे कार्यकर्त्यांना पोलिसांनी घेऊन गेलेली आहे आम्ही आम्हाला नाही मिळाले तर आम्ही निघू ना आगे पुढे आमची तयारी आहे शर्वरी सबस्क्राइब करा तिचा जाग न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या सारे अपडेट्स येत